त्याला मला काय घरच्या बाजाराचं टेन्शन नाही बरं का, पण आपला एक बाजार फिक्स आहे. 2-4 दिवसा मिळती ना गारका मारावाच लागतो. आपला बाजार असा राहतो ना, एक 7-8 हजार रुपयाचा बाजार होऊन जातो नाही का. आपल्याला काल पाऊस असा टोलेजंग झाला ना, डायरेक्ट जिकडं पावा तिकडं दोराडा. म्हणलं चला आता आपण खायापुरती बाजरी करेल, तिला एकदा ना युरिया टाकू. मग काय गेलो बायकोला घेतलं, म्हणलं चला मग काय जाऊ आता मळ्यात. आता मला आहे ना बायकोला आहे ना कुठं फिरायला न्यायची गरजच नाही हो, कारण आपण आपल्या प्रत्येक प्लॉटला आहे ना वेगवेगळे नावं द्यायले. आता आपण आज आहे ना स्वित्झर्लंडमध्ये आपली बाजरी ना तिथं युरिया टाकली. आता स्वित्झर्लंडवरून डायरेक्ट दुबईला गेलो. दुबईला आपलं आहे मकाचं वावर. बायको दुबई पाहून थकलीच होती बरं का, तर म्हणे मायदेशी पडतो आता. मग काय रवाना झालो, डायरेक्ट टेक ऑफ केलं आणि डायरेक्ट गेलो जम्मू काश्मीरला. आता जम्मू काश्मीरला जर म्हटलं ना तिथं आपलं आहे फ्लावर, गिन्नी गवत, घास. तर आपण या वर्षी ना जम्मू काश्मीरला स्विमिंग पूल पण बांधला बरं का. 4.5-5 लाख रुपये खर्च आला, पण टाकाटक झाला. आता आपण जम्मू काश्मीरच्या प्लॉटमध्ये ना गायांना खायासाठी चारा केलेला आहे. म्हणलं आता सगळं युरिया बिरिया टाकून झाले बरं का, म्हणलं आता चारा पग तोडू. मग काय चारा बिरा तोडला मस्तपैकी ना, बायको खुश झाली, कारण बायकोला तीन तीन ठिकाणी हिंडून आणले होते. उद्या चालला प्लॅन काही शिमला, कुकू, मनाली, मला काय म्हणता येत नाही भो, तिलाच माहिती आहे. जाऊ आता उद्या तिकडं येऊ फिरून मग काय.